नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ते म्हणजे आज मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये या योजनेमध्ये काही सात मोठे बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या बदलामुळे अनेक महिला यासाठी पात्र होणार आहेत. राज्यातील अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्र हो, या योजनेमध्ये कोणते सात मोठे बदल करण्यात आलेले आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोणते सात मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तर मित्र हो, पहिला जो बदल आहे तो म्हणजे सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रो, हा महत्त्वपूर्ण आणि मोठा बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, दोन मतदार ओळखपत्र, तीन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चार जन्म दाखला या चार पैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रो हो, अधिवास प्रमाणपत्राऐवजी आपल्याकडे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला या चारीपैकी आपल्याकडे कोणतंही डॉक्युमेंट्स असेल तर आपण अर्जासोबत जोडू शकता. त्यानंतर तीन नंबरचा बदल आहे तो म्हणजे सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट देखील वगळण्यात आली आहे. त्यानंतर चौथा जो बदल आहे तो म्हणजे सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. त्यानंतर मित्र हो, पाचवा जो बदल आहे तो म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर मित्र हो, सहावा बदल जो आहे तो महत्त्वाचा आणि मोठा बदल आहे तो म्हणजे अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. त्यानंतर मित्र हो, सातवा बदल आहे तो म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये हे सात मोठे आणि महत्त्वपूर्ण असे बदल करण्यात आलेले आहेत. या बदलामुळे, या बदललेल्या नियमांमुळे, या बदललेल्या अटींमुळे महाराष्ट्रातील अनेक महिलांना या योजनेचा मित्र हो लाभ मिळणार आहे. त्यामुळे ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्र हो, या योजनेसंदर्भात येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.